तर केलेलं आहे. आता थोड्या टायमावर ऊन जबरदस्त पडेल म्हणून हे डोक्याला कपडा बांधलेला आहे. झालं आहे गवत, गवत बिवत काढून अंगणं खतून अंगणं करायचं आहे. हा एक मोठा टास्क आहे. झेंडूची बाग आहे छोटी, फुलं बघा काय आले.
एकालाच किती फुलं आले.
हे बघा. औषधी वनस्पती म्हणजे गवती चहा.
गवती चहा मुंबईला विकत घ्यावी लागते.
हो, मुंबईला सर्व विकतच, आंब्याच्या टाल्यापासून ते सर्व. पण इथं कामगार दमलेत आता. आईनं भेंडीची भाजी केला नाही आयन, आणि भाकरी आहेत. मित्रांनो, आता ह्या साईडला आहे ना बांधवली लिपायचं काम चालू आहे, तिकडे गवत काढायचं मशीनचं काम चालू आहे. संदीप, झाले बांधोली आता फायनल. हा बांधोली पण झालेली आहे पूर्ण चकाचक.
हो होय.
तर सुकलं की जरा झाडून उडवलं की चकाचक होणार पूर्ण. नमस्कार मंडळीनं, कसे आहेत सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. Anil kamble vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता दिवाळीचा सण आहे, तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ह्या वर्षाची दिवाळी सर्वांना सुखाची आणि समृद्धीची जावो हीच आई निनावीदेवी चरणी प्रार्थना करतो. आणि आता गावी सुट्टीसाठी आलेलो आहे. आता गावी आल्यानंतर आपलं घर आहे, तर घरी आई मुंबईत होती, त्याच्यामुळे जरा इकडे आता कामं आहेत भरपूर. अंगणं पण करायचं आहे आणि आजूबाजूला सर्व गवत झालेलं आहे, ते सर्व करायचं आहे साफसफाई. तर सुट्टी होती 3 दिवस, तर बोललो मुंबईत राहून बसून काय करायचं, तर गावी आपले घराच्या आजूबाजूला साफसफाई करून व्यवस्थित सर्व आता जाऊया. आपलं घर इथेच आहे मागं. म्हणजे आता किती वर्षे, 15 वर्षे झाली असतील घर बांधून ना आपल्याला, 15 वर्ष झाली. आणि त्याच्यानंतर दरवर्षी सण आला की आपल्याला गावी यावंच लागते आणि यायलाच पाहिजे. कोकणातला प्रत्येक माणूस सण आला की गावी येतोच, गावचा आनंद वेगळाच असतो. आणि आता आपण जरा घरी कोण नसल्यामुळे जरा गवत बिवत जास्त झालं आहे, तर तुम्हाला दाखवतो आजचा कसा काही काम असणार आहे. आता सुरुवात तर केलेली आहे, आता थोड्या टायमावर ऊन जबरदस्त पडेल म्हणून हे डोक्याला कपडा बांधलेला आहे. आणि आता सर्व साफसफाई करायला सुरुवात करू. तर तुम्हाला सर्व दाखवतो जरा आजूबाजूचा परिसर. तर चला, तर गावी कोण नसल्यामुळे आहे ना सर्व गवत झालं आहे आणि हे सर्व पावसाचा पावल्या पडायला हे सर्व हातरलेलं होतं. आणि इकडे आपलं हे छोटं गार्डन आहे. आता सर्व साफसफाई करायची आहे. आणि अंगणात झालं आहे गवत, गवत बिवत काढून अंगणं खतून अंगणं करायचं आहे. हा एक मोठा टास्क आहे, कारण आपल्यासाठी नवीनच आहे. पहिलीपासून आम्ही केलेले आहेत तशी कामं, पण अंगणं करायचं म्हणजे ते सर्व सारखं लेवल बघायची असते, सर्व साफसफाई का शेण लागेल, चोपून त्याला गुलगुलीत करायचं आहे अंगणं. आणि गवत भरपूर आहे एकदम. आता साफसफाई करू, नंतर तुम्हाला दाखवेन संध्याकाळी कुठपर्यंत झालेलं आहे.
झेंडूचं हे झाड बघ, हे मस्त आहे.
आणि हे आमचे झेंडूची बाग आहे छोटी. फुलं बघा काय आले.
एकालाच किती फुलं आले
हे बघ,
एकाच झाडावर.
हे सर्व आईनं बी पेरलं होतं. आता त्याचा आता गावी असले तर पूजे बिजेला वापरता येतात, पण आता कोण नव्हतं ना, तर तसेच राहिले सर्व गोंडा. इकडे पण पूर्ण गोंड्याचीच बाग आहे आणि त्याच्यात हळदीची पानं लावलेत, हलकुंड टाकलेली.
पाच पाच आहे तिथे.
आणि आता ही काय करणार आहे आई, पानं सुकली की याचा काढून याची हळद तयार होते, ते आपल्याला पुरते थोडीफार. आणि इकडे पण गोंडा बघा किती आहे, भरपूर आहे. ते कोण नसल्यामुळे काय ते पडलेच झाडं सर्व वाऱ्याने. आणि सुपारीची झाडं आहेत, एक सुपारीचं झाड तर ह्याच्यात गेलं आहे, ते सर्व काढून त्याला मोकळं करायला लागेल. ते घाबरलं आहे सर्व, पानंही झाले त्याचे. आणि केलं आहे आपली
हे पसवले गेल.
एक पसावले. नारलीची पण आपल्याकडं झाडं आहेत. आणि ही औषधी वनस्पती म्हणजे गवती चहा.
औषधी औषधी गवती चहा मुंबईला विकत घ्यावी लागते.
हो, मुंबईला सर्व विकतच, आंब्याच्या टाल्यापासून ते सर्व, पण इथं आपल्याकडं
सुगंध
सर्व घरीच असतंय.
कढीपत्ता.
बघूया आता जेवढा जेवढा जमेल 2 दिवसात तेवढा आपण करूया. म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवारी निघायचं आहे, कारण गुरुवारी कामावर जायचं आहे. इथे अननस होता पण आता नाही आहे.
बघूया आता पुढे कसं काय असेल, साफसफाई करू सर्व चकाचक, नंतर दाखवतोच कुठपर्यंत काय झालंय. भेटूया आता. कामगार दमलेत आता. आईनं भेंडीची भाजी केला नाही आयन, आणि भाकरी आहेत. आता कसं नेरी करून घेतली की पुढच्या कामाला बरा पडेल है ना. कारण मुंबईतला माणूस आला की जरा पहिल्या दिवशी त्याला जरा भारीच पडतं मुंबईतनं आल्यावर, मग म्हणजे जमून जाते. भाकरी वा चपली गरम गरम भाकरी. आणि इकडे चुलीच्या बाजूला बसायचं आहे भाकरी खायला. आज खूप काम आहे. चला आता व्हिडिओ बघत राहा, काय काय काम आहेत बघूया आपण. आता जवळ अंगणा आपला बेनून झालेला आहे. हे बांधावर पण भरपूर गवत होतं. आता आपल्याला हे लिपायचं आहे, बांध लिपून घ्यायचं आहे मस्तपैकी, एकदम चकाचक. शेण पण आणलंय, शेण घेऊन आलाय. आणि उद्या बघूया अंगणा खतायला सुरुवात करू. आता आपल्याला झटपट काम व्हायला पाहिजे म्हणून मशीन आले गवत काढायचे. एकदम ते खडे उडतात. इकडला सर्व गवत मारलंय. आम्हाला आम्ही आल्यापासून बेनलेला गवत सर्व काढून घेतलेलं इकडचा. आणि इकडे पण मशीन मारायची आहे पूर्ण ह्या चोंड्यात. आणि इकडून मग खोपीकडं पण आपल्याला.
ही सर्व घाण निघून जाईल, पूर्ण चकाचक होईल सर्व. बघू आता इथे संदीप माती नेतोय तिकडं खता लिपायचं आहे, बाण लिपायला संदीप माती बिती घेऊन जातोय. आणि ही अशी मागची इकडचं गवत.
आता तेवढा.
हा संदीप दमला काय रे संदीप? चला बघूया आता काय काय आज जेवढा जमतंय तेवढा करूया. मित्रांनो आता ह्या साईडला आहे ना बांधवली लिपायचं काम चालू आहे, तिकडं गवत काढायचं मशीनचं काम चालू आहे. आणि आता हे बघा मातीत काय केलंय बघा, जवळून दाखवा. मातीत शेण आणि माती मिक्स केलेली आहे. मिक्स करून काय करायचं माहिती आहे, आता ही वरून आपण इकडे दाखवा, वरून ही पुढपर्यंत दाखवा बांधवली आपली पूर्ण अशी तिकडून लिपत आलोय. पुढे लिपित आल्यानंतर आता इकडून आई तिकडून साईडने लिपते, नंतर दाखवतोच तुम्हाला. आता हे साईडने आहे ना, हे साईडने आपल्याला असा त्याचा पूर्ण चकाचक करायची. थोडा पाईप इकडे आपण घेऊया. उभा अशी पूर्ण लिपायची. म्हणजे ही बांधवली कशी नंतर त्याच्यावर याची फाडीची काव येते, ती काव कपड्याने सरटायची, मग ती एकदम बांधवलीचा कलर जो आहे ना कलरपेक्षा भारी. अशी जवळून दाखवा संदीप. हे असं घ्यायचं असं आणि खालना असे वर सरटवून न्यायचे, लिपायचे. आणि तिकडं आता आई आई लिपते बघ, ती आई लिपते कशी दाखवा आता त्यांना, तिकडे जाऊन दाखवा. वाकडा का पकडताय, जवळ जावा एकदम. हा बोल आता,
आई इकडे बघ.
ते लिपते कसे आई दाखवा आता व्यवस्थित.
आलो आलो, एक मिनिटात आलो.
संदीप झाले बांधोली आता फायनल. हां, बांधोली पण झालेली आहे.
हो होय.
आता अंगण्याचं मेन काम आहे ते बघू उद्या. आणि गवत पण चकाचक एकदम आजूबाजूला.
अरे उद्या दादा हे इंटरव्ह्यू घेतलास की नाही?
गवत पण झालं आहे सर्व काढून, एकदम चकाचक गवत मारलं एकदम, म्हणजे काय शिल्लक नाही ठेवलं खाली. हे आपले गोंडे आहेत, तिकडून बघूया आपण. इकडनं पण मारलं आहे सर्व साईडने, खोपीकडला पण. आता फक्त झाडून आता इकडला राहिलं आहे थोडाफार, इकडला ही बाजू पूर्ण चकाचक झालं आहे. आणि तिने साजा पण झालेत आता. ही आमची वाट आहे ना इथून रस्त्याची, इथून तर हा रस्ता आहे मेन, हा इकडे पुढं जातो. आणि असं घर आहे आणि इकडून पूर्ण चकाचक. तर सुकलं की जरा झाडून उडवलं की चकाचक होणार पूर्ण झालं. आणि ही मशीन आहे, तिने हे सर्व तर चला आता उद्या बघू काय काम आहे. आजच्या पुरतं एवढाच. आज दमलेला आहे लय. आणि उद्या आता काय काय करता येईल ते बघूया, 2-3 दिवस आहे तर. हा समोर असा घर आहे इकडून. तर चला आता भेटूया. झाडं लावलेले आहेत सर्व, गार्डन वगैरे पुढच्या व्हिडिओमध्ये.